श्रावण महिन्यामध्ये प्रत्येक वारी वेगवेगळे व्रत वेगवेगळी पूजा केली जाते आणि त्याच पूजनमधली पूजा म्हणजे जरा जवंतिका पूजन ज्याला ज्युतीपूजन असंही म्हणतात ही, ही जीवतीची पूजा श्रावणातल्या प्रत्येक शुक्रवारी केली जाते त्या दिवशी जीवतीच्या प्रतिमेचं पूजन केलं जातं याला जर जिवंतिका पूजन असं म्हणतात या प्रतिमेचं पूजन मातृशक्तीकडून केलं जातं आपल्या आपत्त्याच्या मंगलतेची प्रार्थना केली जाते ही प्रतिमा विशेष आहे या एकाच प्रतिमे चार वेगवेगळ्या देवतांच्या वरवर पाहता परस्परांशी संबंध नसलेल्या स्वतंत्र प्रतिमा आहेत संपूर्ण महाराष्ट्रात याच प्रतिमेचं पूजन केलं जातं त्यातील एकही प्रतिमा बदलली दिसत नाही जिवंतीच्या चित्रामध्ये प्रथम नरसिंह नंतर काल्या मर्दन करणारे भगवान श्रीकृष्ण मध्यभागी मुलांना खेळवणाऱ्या जरा आणि जवंतिका आणि सगळ्यात खाली बुध आणि बृहस्पती म्हणजेच गुरु यांचा समावेश असतो याच क्रमात त्यांना पूजले जाते भगवान विष्णूंचा जा चौथा अवतार असलेले भगवान नृसिंह आपल्या बाळभक्तासाठी प्रकट झाले ही कथा आपल्याला सर्वांना परिचयाची आहे प्र्हादाचे हिरण्यकपूपासून म्हणजेच देत्यापासून त्याचे रक्षण करणे याच मूळ उद्देशाने भगवंताने हा अवतार धारण केला बालकांचा रक्षण करता आणि बालभक्तांसाठी अवतार धारण केले देवता म्हणून भगवान नृसिंह या प्रतिमेमध्ये प्रथम पूजले जातात त्यानंतर येतात कालियामर्दन मर्दन करणारे भगवान श्रीकृष्ण यातील नाग आणि गोपाळ श्रीकृष्ण श्रावणातील आराध्य दे मग नाग प्रतिमा वेगळी आणि कृष्ण प्रतिमा वेगळी न देता कालियामर्दन करणारा श्रीकृष्ण का दाखवला आपण जर कालिया मर्दन या प्रसंगाचा विचार केला की लक्षात येतं की या प्रसंगात श्रीकृष्ण आणि त्यांचे मित्र खेळत असताना त्यांचा चेंडू यमुनेच्या डोहात गेला आणि श्रीकृष्णांनी तो परत आणला खेळणाऱ्या बागडणाऱ्या मुलांवर आलेल्या वाईट प्रसंग श्रीकृष्णांनी दूर केला त्या जरा आणि जिवंतिका या यक्षगणातील देवता जरा या यक्षिणीबद्दल महाभारतात एक कथा येते अगत नरेश राजा याला दोन राण्या दोन्ही राण्यांवर त्याचे सारखेच प्रेम असे परंतु राजाला पत्य नसल्यामुळे तो चिंतेत असतो या सुमारास नगराजवळील उपवनात चंडक ऋषी आल्याचं राजाला समजतं राजा त्याचे दर्शन घेऊन आपली चिंता प्रकट करतो ऋषी राजाला प्रसादात आंबा देतात आणि राणीला खायला द्यायला सांगतात दोन्ही राण्यांवर समान प्रेम असल्याने राजा आंब्याचे समान भाग करून दोन्ही राण्यांना देतो कालांतराने दोन्ही राण्यांना पुत्र होतो परंतु अर्धा अर्धा अशा विचित्र आणि अर्धवट बालकांना राजा जंगलात नेऊन टाकतो त्याच वेळेस ते तुंजरा नामक यक्षिका जात असते ती दोन्ही तुकड्यांना हातात घेते दोन्ही शक्ल एकत्र करते जरा ते सांडलेले बाल घेऊन संध्या समयास राजाकडे आणून देते जरा या यक्षिणीने सांधले म्हणून राजा त्या बालकाचे नाव ठेवतो आणि जरा नगरात देऊळ देखील बांधतो मगधाच्या इष्टदेवतेचा मान देखील तिला देतो प्रतिमे सगळ्यात शेवटी येतात बुध आणि बृहस्पती बुध हा ग्रह हत्तीवर बसलेला असून हत्ती अंकुश धारण करतो तर बृहस्पती हा ग्रह वाघावर बसलेला असून हातात चाबू घेतलेला दाखवतात बुधाच्या प्रभावाने जातकाला अलैकी बुद्धिमत्ता आकर्षक व्यक्तिमत्व आणि वाकपटुत्व इत्यादी गुण प्राप्त होतात बृहस्पतीच्या प्रभावाने शैक्षणिक प्रगती अध्यात्मात उन्नती आणि विवेक बुद्धी जागृत होते आणि म्हणून या दोन्ही ग्रहांची पूजा या प्रतिमेमध्ये केली जाते या दोन्ही देवतांचे हे गुण आपल्या बालकांना मिळावेत हीच प्रार्थना प्रत्येकाही करते आता बघूया या जरा जवंतिकेची पूजा कशी केली जाते श्रावणातल्या चारही शुक्रवारी ज्युवतीची पूजा करतात ही पूजा संतती रक्षणार्थ केली जाते जीवतीच्या जा पूजेसह कुलदेवी आणि लक्ष्मी मातेची सुद्धा पूजा करावी असं सांगितलं जातं या पूजेसाठी फुलं दुर्वा आघाड्याची पानं असतात या तिन्हींची माळ करून ती जीवतीला घातली जाते यासह एकवीस मन्यांचे कापसाचे गीज वस्त्र ज्याला वस्त्रमाळ असे म्हणतात ते सुद्धा गंध व्हावं अक्षदा व्हाव्या धूप दीप अर्पण करावं चना फुटाणांचे नैवेद्य दाखवावा पूर्णावर नैवेद्य दाखवा आणि त्यानंतर आरती करावी ज्यवतीची पूजा झाल्यानंतर घरातील मुलांना पाटावर बसून त्यांचे औक्षण करावे मुलं परगावी असल्यास चारही देशांना औक्षण करून राक्षदा टाकाव्या म्हणजे परगावी असलेल्या मुलांचं सुद्धा रक्षण होतं त्या दिवशी देवीची ओटी भरावी आणि त्यानंतर ज्यवतीची कहाणी वाचावी कहाणी आहे याप्रमाणे या जराही मुळची राक्षसी ती मग देशात राहत असे मगध देशाला शरीराचे दोन वेगवेगळे भाग असलेले मुलगा झाला जन्मतास त्याला नगरामध्ये बाहेर फेकून देण्यात आलं त्यावेळी या जरा राक्षसीने तिने दोन शक्ल एकत्र करून जळवली आणि त्या अर्बकाला जीवदान दिलं म्हणून तो बालक जरासंध झाला मगध देशात जरा, जरा राक्षसीचा महोत्सव केला जाऊ लागला लोक तिला अनेक मुलांची आई समजू लागले घरोघरी तिची पूजा होऊ लागली जराजवळ तिका पूजनामुळे घरात आरोग्य धनसंपत्ती आणि सुख लाभता असं म्हटलं जातं अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा